जय काडसिद्ध. आपण पाहतो अनेक वेळाला की सद्गुरू आणि देव ह्यामध्ये कोणाला श्रेष्ठ मानलं जातं? सांगा सांगा. सद्गुरूला श्रेष्ठ मानलं जातं. कळलं की नाही? कारण देव कोणी दाखवला? सद्गुरूंनी दाखवला. त्याच्या संदर्भात अर्थात मी अनेक प्रवचनांची कथा सांगितलेली आहे. काय झालं, कबीराचे शोले विणण्याचं काम चाललेलं आहे, कळलं ना? आणि त्याचं नामस्मरण पण चाललंय. मग भगवंत येऊन नाचायला लागतो तिथे मध्येच. हा म्हणतो, अरे काय बाबा तू येऊन मध्ये नाचतोस, माझं हे विणण्याचं काम आहे इथे, यामध्ये अडथळा आणतोस तू, कळलं ना? मग त्याने सांगितलं, अरे बाबा ज्याचं ज्याचं तू नामस्मरण करतोस ना तोच मी आहे. मग काय कबीर म्हणतो ना, मग ते आपल्या रामानंदांची आठवण काढतात, त्यांना बोलावतात, ते येतात. ते म्हणतात, गुरुवर हे हा बघा काय मध्ये मध्ये काहीतरी म्हणतोय मला. मग त्यांनी सांगितलं, अरे बाबा हाच भगवान, तू याचं नामस्मरण करतोस की नाही, तोच भगवंत हा आहे. मग तो म्हणतो, अच्छा बरं बरं बरं. मग कबीर म्हणतो, गुरु गोविंद दोनों खड़े काको लागो पाव, बलहारी गुरुदेव की गोविंद दियो बताव. काय म्हटलं त्यांनी? गुरु आणि गोविंद दोन्ही एकत्र आहेत, बाजूला आहेत. मग आता मी कोणाचे पाय धरायचे? ते म्हणतात गुरु श्रेष्ठ आहेत का? कारण त्यांनी हे गोविंद दाखवलं ना. भगवान कोणी दाखवलं? गुरुने दाखवलं. कळलं की नाही? म्हणजे श्रेष्ठ कोण? श्रेष्ठ सद्गुरू. सद्गुरू. रामप्रभूंनी पण म्हटलंय ना, कळलं ना? जेव्हा लोपामुद्रा आणि सीता माता या दोघींच्या गोष्टी चाललेल्या आहेत, कळलं? आणि मग ती लोपामुद्रा म्हणते, ते कशाला ह्याचं दगडाचं पूल बनवत बसले, ह्यांना बोलवायचं, ह्यांनी एका घोटात पुन्हा समुद्र प्राशन केलं असतं. रामप्रभू म्हणतात सीतामातेला, अरे बापरे बापरे, पूर्वी माझं नेणे कोणी, संत कृपे करून वंदे झालो त्रिभुवानी, विश्व चिंतनी लागलं. सीतामातेला सांगतात, अरे बाई मला कोणीच ओळखत नव्हतं, ह्या संतांनी मला पहिलं ओळखलं, कळलं ना? ह्यांनी मला ओळखून सगळं विश्वाला माझी ओळख करून दिले. पूर्वी माझं नेणे कोणी, संत कृपे करून वंदे झालो त्रिभुवनी, विश्व चिंतनी लागलं. कळलं ना? लक्ष्मी ऐशी अनुचर, कळलं ना? लक्ष्मी कौस्तुभाभी अलंकार, हे सगळं देऊन वैकुंठवासी मज केलं. मला सगळ्या माझं लग्न लावून दिलं लक्ष्मी बरोबर, म्हणजे तुझ्याच बरोबर म्हण आता, कळलं ना? मला कौस्तुभ वगैरे वगैरे सगळे अलंकार मला धारण केले आणि सगळं विश्व माझ्या चिंतनाला लागलं, मला वैकुंठाचा राजा बनवून टाकलं. कोणी? या संतांनी. म्हणून श्रेष्ठ कोण? संत श्रेष्ठ, संत श्रेष्ठ. म्हणून मी म्हणतो माझे काड सिद्धेश्वर माऊली श्रेष्ठ. जय काड सिद्ध, जय काड सिद्ध, जय.